नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत सचीन पिळगावकर यांच्याबद्दल. सचीन पिळगावकर हे मराठी चित्रपटसृष्टीतील एक अत्यंत महत्त्वाचे आणि प्रभावी नाव आहे. त्यांनी अभिनय, दिग्दर्शन, गायन आणि निर्मिती अशा अनेक क्षेत्रात आपली छाप पाडली आहे. त्यांची ओळख केवळ कलाकार म्हणून नसून एक संवेदनशील, सर्जनशील व्यक्तिमत्व म्हणूनही आहे. सचीन पिळगावकर यांचा जन्म 17 ऑगस्ट 1957 रोजी मुंबई येथे झाला. त्यांचे बालपण कला आणि संस्कृतीने समृद्ध वातावरणात गेले. लहान वयातच त्यांच्यातील अभिनयगुण सर्वांना दिसून आले. त्यांनी बालकलाकार म्हणून चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. हे मजसी जीवन काय या चित्रपटातील भूमिका विशेष गाजली. बालवयातच त्यांनी प्रेक्षकांचे मने जिंकली. त्यांनी बालकलाकार म्हणून कारकीर्द अत्यंत यशस्वी ठरवली. हिंदी आणि मराठी दोन्ही चित्रपटात त्यांनी काम केले. गीत गाता चल हा हिंदी चित्रपट आजही लोकप्रिय आहे. बालकलाकार म्हणून पुरस्कार मिळवणारे ते मोजक्या कलाकारांपैकी एक आहेत. वय वाढत गेले तशी त्यांची भूमिका अधिक परिपक्व होत गेली. प्रौढ अभिनेता म्हणूनही त्यांनी यशाची परंपरा कायम ठेवली. मराठी चित्रपटसृष्टीतील त्यांची विनोदी भूमिकांद्वारे वेगळी ओळख निर्माण केली. अशी ही बनवा बनवी हा चित्रपट त्यांच्या कारकिर्दीतील मैलाचा दगड ठरला. या चित्रपटातील त्यांचा अभिनय आजही प्रेक्षकांना हसवतो. नवरा माझा नवसाचा या चित्रपटाने प्रचंड लोकप्रियता मिळवली. कौटुंबिक विनोद ही त्यांच्या चित्रपटाची खासियत आहे. सचीन पिळगावकर हे एक उत्तम दिग्दर्शक देखील आहेत. दिग्दर्शक म्हणून त्यांनी प्रेक्षकांची नाडी अचूक ओळखली. त्यांच्या चित्रपटांमध्ये स्वच्छ विनोद आणि सामाजिक संदेश असतो. मराठी संस्कृती आणि नातेसंबंधाचे चित्रण त्यांच्या चित्रपटात दिसते. त्यांनी मराठी सिनेमाला व्यावसायिक यश मिळवून दिले. अभिनयासोबतच त्यांनी गायनातही हात आजमावला. त्यांच्या आवाजात सहजता आणि भावनिकता आहे. काही चित्रपटगीतांनी त्यांना गायक म्हणूनही ओळख मिळवून दिली. त्यांनी दूरदर्शन मालिकेंमध्ये देखील काम केले. तू तू मैं मैं ही मालिका त्यांची खूप गाजली. या मालिकेमुळे ते घराघरात पोहोचले. त्यांनी नवीन कलाकारांना संधी दिली. अनेक कलाकार त्यांच्या मार्गदर्शनामुळे घडले. चित्रपट निर्मितीतही त्यांची महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या कामात शिस्त आणि व्यावसायिकता दिसून येते. सचीन पिळगावकर यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. प्रेक्षकांचे प्रेम हा त्यांचा सर्वात मोठा पुरस्कार आहे. त्यांनी कधीही दर्जाशी तडजोड केली नाही. काळानुसार स्वतःला बदलण्याची कला त्यांनी आत्मसात केली. त्यामुळेच ते आजही तितकेच लोकप्रिय आहेत.
नव्या पिढीतील कलाकारांसाठी ते प्रेरणास्थान आहेत. त्यांचे व्यक्तिमत्व साधे आणि नम्र आहे. यश असूनही त्यांचे जमिनीशी नाते ठेवले आहे. मराठी चित्रपटसृष्टीशी त्यांचे योगदान अमूल्य आहे. त्यांनी सिनेमाला केवळ मनोरंजनापुरती मर्यादित ठेवले नाही. त्यांच्या चित्रपटातून मूल्ये आणि संस्कार जपले गेले. मराठी प्रेक्षकांची अभिरुची घडण्यात त्यांचा वाटा आहे. सचीन पिळगावकर हे खऱ्या अर्थाने बहुगुणी कलाकार आहेत. त्यांचं कार्य अनेक पिढ्यांपर्यंत स्मरणात राहील. त्यांचे गाजलेले पिक्चर म्हणजे अशी ही बनवा बनवी, गंमत जम्मत, नवरा माझा नवसाचा. त्यांनी खास करून लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, महेश कोठारे यांच्यासोबत काम केले आहे. तसंच त्यांनी हिंदी चित्रपटगृहातील नदिया के पार, अखियों के झरोखे से हे त्यांचे शोलेमध्ये देखील त्यांची भूमिका अतिशय छोटीशी आहे पण लक्षात राहण्यासारखी आहे. त्यांचे एक पुस्तक आहे हा माझा मार्ग एकला, त्याच्यात खूप छान त्यांनी कसे पिक्चर डायरेक्शन केले, त्यांचे कोणाकोणाचे अमिताभ बच्चनबद्दलचा त्यांचा किस्सा खूप हे आहे. त्यांनी अमिताभ बच्चनसोबत 2-3 पिक्चरमध्ये काम केले, जसे शोले आहे, नंतर सत्ते पे सत्ता आहे, असे अनेक पिक्चरमध्ये त्यांनी त्यांच्यासोबत काम केले. म्हणूनच सचीन पिळगावकर हे मराठी चित्रपटसृष्टीचे एक अजरामर व्यक्तिमत्व आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि हो, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा एकदा भेटूया एक नवीन विषय घेऊन, एक नवीन कलाकाराला घेऊन. तोपर्यंत नमस्कार.